संत गाडगेबाबांचे पाईक आणि अनाथांचे नाथ म्हणून ख्यातकीर्ती असलेले शंकरबाबा पापळकर यांच्या आश्रमात शरद पवार यांनी भेट द्यावी अशी अनेक दिवसांपासून अनिल देशमुख यांची इच्छा होती, परंतु योग काही जुळून येत नव्हता. दरम्यान विविध कार्यक्रमांसाठी शरद पवार हे अमरावती जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत असल्याने हा योग जुळून आला आहे आणि अनिल देशमुख यांची इच्छा शरद पवार यांनी पूर्ण करून शंकरबाबांच्या आश्रमास त्यांनी भेट दिली आहे. आश्रमाच्या वतीने शंकरबाबांसह येथील दिव्यांग मुलांनी शरद पवारांचे स्वागत केले आहे. यावेळी शंकरबाबांनी आपल्या खास शैलीत शेरोशायरी करत शरद पवारांचे स्वागत केले. स्वागत समारंभानंतर जवळपास 45 मिनिटं आश्रमासह येथील संपूर्ण कार्य व माहिती शंकरबाबा पापळकर यांच्याकडून जाणून घेतले आहे. शंकरबाबा पापळकर यांनी शरद पवारांना प्रौढ मतिमंद दिव्यांगांच्या पुनर्वसनासाठी कायदा करा, अनाथ बालकांना 18 वर्षानंतर संस्थांमध्ये ठेवता येत नाही, मग ही मतिमंद मुलं व अंध अनाथ मुले कुठे जातील? त्यामुळे 18 वर्षांवरील अनाथांच्या आजीवन पुनर्वसनाचा कायदा सरकारने करावा, यासाठी आपण प्रयत्न करावी अशी भावनिक साद शंकरबाबा पापळकर यांनी शरद पवारांना घातली आहे. पवारांचे डोळे देखील अगदी पाणावले आहे. शंकरबाबांची लेक रूपावर मागील 5-6 महिन्यांपासून नागपूर येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत, मात्र तिची प्रकृती ही अद्यापही चिंताजनकच आहे. त्यामुळे बाबांनी रूपाच्या प्रकृतीची चिंता पवारांसमोर व्यक्त केली आहे. त्यावर पवारांनी मुंबईत रूपाच्या उपचाराची ग्वाही देखील शंकरबाबा यांना दिली आहे.
गेली अनेक वर्ष मूकबधिरांच्या क्षेत्रामध्ये शंकर बाबा आणि त्यांच्या सहकार्यांचं काम चालू आहे. याची माहिती अनिल देशमुख आणि बाकीच्या सहकाऱ्यांच्याकडून माझ्या कानावर आली आणि अमरावती जिल्ह्यामध्ये आज असताना घाई गर्दीत का होईना या संस्थेला भेट द्यायचं आम्ही ठरवलं आणि इथे आल्याच्या नंतर इथं आलो नसतो तर कदाचित चूक झाली असती, काही विसरले असतो, त्याची प्रचिती मला आली. काही गोष्टी कुणाच्या हातात नसतात. कुणाला दृष्टी कमी आहे, कुणाला ऐकायला कमी होतं, कुणाला शारीरिक दुसरं काही अवयवाची कमतरता आहे आणि त्यामुळे जीवन कसं जगायचं हा प्रश्न आहे. पण इथं आल्याच्या नंतर त्यांचा आत्मविश्वास वाढवून त्यांना स्वतःच्या पायावर उभं करण्याच्या संबंधीची मोलाची कामगिरी ही शंकरबाबांच्या संस्थेमध्ये गेली अनेक वर्ष होते.
या त्यांच्या कामाला मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदन करतो. तुम्ही हे जे काम करताय या कामाला तोड नाही. या कामाच्या पाठीशी आम्ही सगळेजण कधी काही कसंही संकट आलं तर तुम्ही हक्काने आम्हाला सांगू शकता, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
Vijay Kakade, Zoom on news, Achalpur.